आज गंगानगर परिसरामध्ये ज्या पद्धतीने डांबर टाकून खड्डे बुजवण्यात येते, काय सांगाल?
खरं तर हे काम सत्ताधारी पक्षाचं आहे, पण अजून त्यांची सत्ता जी आलेली आहे त्याच्यामध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांची अजून शपथविधी किंवा पा त्यांची स्थापना होणे गरजेचं आहे. ते झाल्यानंतर ते काम करतील. पण सत्ता कोणाचीही असो, कायदा माझ्या बाबासाहेब आंबेडकरांचाच आहे आणि मी भारतीय संविधानातला चौथा स्तंभ पत्रकारिता या क्षेत्रात प्रबळपणे काम करतोय. म्हणून आज जनसामान्यांसाठी ॲक्च्युली मी या नगरपरिषदेमध्ये नगराध्यक्षपदाला आम आदमी पार्टीकडून उभा होतो, पण मला जनतेने जी साथ दिली, पाचशे नऊ लोकांनी मला जी मतदान केलं, त्या पाचशे नऊ लोकांनी मतदान केल्यामुळं त्यांचं मत वाया जाऊ नये म्हणून गंगानगरमध्ये जो खड्ड्यांचं साम्राज्य झालं होतं त्या साम्राज्याला बुजवण्यासाठी आज मी प्रशासनाला जाग आणली आहे आणि प्रशासनाने मी केलेल्या विनंतीला मी जी जाग आणली त्यांना ते जागून आज खड्डे बुजवण्याचं काम करतायत.
आणखीन कोणकोणते योजना असणार ज्या पद्धतीने आपण या भागामध्ये उपाययोजना करून कामं करणार आहात?
आता इथून पुढं सगळ्यात पहिलं तर पाण्यासाठी प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे मी कुठल्या पक्षाच्या मार्गाने नाही करत आहे, हे सगळं फक्त मी माझ्या पत्रकारितेच्या जोरावर करतो आहे. आणि पत्रकारिता ही प्रबळ प्राणाने करण्याची माझी ही जी प्रवृत्ती आहे ही अखंड जनतेसाठी कायम राहणार आहे. आपल्या विभागातील काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर मला नक्की कळवा. मी त्या प्रत्येक समस्येवर प्रशासनाला कशा पद्धतीने काम करायला लावायचं ते मी नक्की करेल.
अनेक उमेदवार पराभव झाल्यानंतर राजकारणाला संन्यास घेतात, मात्र आपण पराभव झाल्यानंतर सुद्धा समाजकार्याचा इडा ज्या पद्धतीने जोमात उचललेला आहे त्याबद्दल नागरिकांना याचा काय इफेक्ट होईल असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, ज्या प्रस्थापितांच्या समोर कोणाची उभा राहायची ताकद होत नाही, मी त्यांच्या विरोधात निवडणुकीमध्ये लढलो, मी निवडणुकीत पडलोय पण आयुष्यात प पडलेलो नाही, मी अजून हारलेलो नाही. मी जनसामान्यांसाठी काम करायला तेव्हाही तत्पर होतो, आताही तत्पर आहे आणि इथून पुढेही तत्पर राहणार आहे. जनतेने फक्त त्यांच्या प्रश्न माझ्यापुढे मांडावे, सोडवायचे कसे ते आम्ही आमच्या पत्रकारितेच्या माध्यमातून करू.